नमस्कार मैत्रिणींनो. न सांगता लाईव्हला आलेले, कुठलीही कल्पना वगैरे दिली नव्हती. मी जस्ट म्हटलं चला बघूया, अचानकच आले तर कोण कोण येतंय बघूया. बघूया आता YouTubeचं नोटिफिकेशन आल्याच्या नंतर तुम्ही किती जण जॉईन होत आहेत लाईव्हला. बघूया आता YouTubeचं notification. Hi hi Kaveri's kitchen and blog. Hi ताई, नमस्कार सर्वांना. अचानक मी न सांगता लाईव्हला म्हणजे आलेली आहे, म्हणजे कुठली कम्युनिटी पोस्ट वगैरे नव्हती दिली, तरी पण तुम्ही चौदा जण लाईव्हला जॉईन झाले आहेत. ते फक्त मी आत्ताच लाईव्ह जॉईन केलेलं आहे. म्हटलं चला या आता गप्पा मारूया. मी आत्ताच इंट्रो दिला व्हिडिओचा, उद्याचा जो तुम्हाला द्यायचा आहे त्याचा, आणि म्हटलं चला बघूया कोण कोण लाईव्हला जॉईन होत आहे. तर जे कोणत्या ताई लाईव्हला आले असतील त्यांनी प्लीज हाईप तरी टाका कमेंट्समध्ये, म्हणजे मला कळेल कोण कोण नाव घेता येईल तुमचे, लाईव्हला कोण कोण आलेलं आहे ते पण कळेल. आणि माझा आवाज व्यवस्थित येतोय की नाही ते पण मला सांगा कमेंटमध्ये. तर कमेंट करा प्लीज, म्हणजे मला कळेल कोण कोण लाईव्हला आलेला आहे. आणि तुम्हाला काही गप्पा मारायच्या असतील, विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता, बोलू शकता डायरेक्टली. आता कमेंट्सला तर मी तुमच्या रिप्लाय करतच असते. आता मी लाईव्ह तुमच्याशी डायरेक्ट बोलत आहे, म्हणजे तुम्ही जे विचारता ते मी उत्तर देणार आहे. बरं, मंगल जगदाळे, हाय हाय ताई, कशा आहात तुम्ही? दुपारचे जेवण झाले का तुमचे? आता तीन वाजलेले आहेत दुपारचे, म्हणजे तीन वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. तर पद्मा हाय हाय ताई, कशा आहात? कुणाल बॉय बनकर, हाय ताई, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये तुमच्या तुम्हा सर्वांची. तर आवाज व्यवस्थित येतोय का ते प्लीज एकदा सांगा मला, कारण की मी याच्या अगोदर मला आठवत नाही मी कधी लाईव्ह घेतलं होतं, दोन चार महिने तरी झाले असतील आणि तेव्हा मी आले होते. आता डायरेक्टली म्हटलं चला अचानक लाईव्ह जाऊन बघू कोण कोण येतंय, कोणाला वेळ असेल बघूया. मी सांगून यायचं ठरवते पण माझंच नक्की नसतं कधी यायचं ते. अर्चना घोरपडे, हाय हाय ताई, कशा आहात तुम्ही? सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. मी अचानक आले, म्हटलं चला बघूया पाच दहा मिनिटं तरी लाईव्ह जाऊन. अभिजित शेळके, हाय हाय ताई. कोणी कोणी त्यांच्या मिस्टरांच्या किंवा भाऊच्या कोणाच्या आयडीवरून असतात तर मला माहित आहे. अर्चना घोरपडे, छान, हाय हाय ताई, सर्वांना नमस्कार. हाय, तुमचे जेवण झाले का?
तर बत्तीस जण लाईव्हला आहेत, तर प्लीज कमेंट करा म्हणजे मला कळेल. खूप छान असतात तुमचे व्हिडिओ, मी रोज बघते तुमचे व्हिडिओ. हो का ताई, मनापासून धन्यवाद ताई. पण तुमची कमेंट्स मला व्हिडिओ आली, लाईव्हला आलात तुम्ही पण व्हिडिओमध्ये तुमची कमेंट्स नाही आली, त्यामुळे मला नाव जरा नवीन वाटलं. कारण की रेग्युलरली ताईंनी केलेले कमेंट्स त्यांचे नाव माझ्या लक्षात राहतात, म्हणजे कारण की कायम येतात ना, कॉमन नाव असते तर ते माझ्या लक्षातच राहून जातात. तर आता फिफ्टी नाईन जण लाईव्हला आलेले आहेत, तर सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. प्लीज लाईव्हला लाईक पण करा. मी अचानक लाईव्ह आले, म्हटलं चला बघूया अचानक तुमच्याशी गप्पा मारायला. कल्पना आहे रे. हाय वर्षा ताई, कशी आहेस? मी मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात? अर्चना घोरपडे, जेवण झालं का? माझं नाही झालं अजून जेवण. काय सांगू तुम्हाला माझं व्हिडिओच्या ना आता जेवण दुपारचं टायमावर कधीच होत नाही. सकाळचा नाश्ता पण टायमावर नसतं, दुपारचं जेवण पण टायमावर नसतं, कारण की मला व्हिडिओ बनवायचं पडतं आणि ते झाल्याच्या नंतर पुन्हा ते एडिटिंग इंट्रो. आत्ता पण व्हिडिओ शूट झालाय माझं, बनून झालंय कंटेंट आणि त्याची एडिटिंग बाकी आहे, पण मी इंट्रो दिलं, म्हटलं चला अचानक लाईव्ह जाऊया, बघूया कोण कोण लाईव्हला जॉईन होते. मला भूक पण लागली, पण आता लाईव्ह संपल्यानंतर मी जेवण करणार आहे. हाय वर्षाताई, कशी आहेस? मी बरी आहे. जेवण नाही झाले. छान आहे तुमचे व्हिडिओ, खूप छान असतात. मनापासून धन्यवाद ताई. हाय मंगल कानडे. मंगल कानडे, मला वाटतं तुम्ही नेवाशाचे आहे का ताई? माझे नाव अर्चना आहे. हो का ताई, मनापासून धन्यवाद ताई. अर्चना ताई, मंगल कानडे, कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे. मंगल ताई, तुम्ही कुठले आहेत ते मला सांगा ना एकदा, म्हणजे कमेंट्समध्ये तुमचं गाव कोणतं आहे. तर तुम्हा सर्वांचे जेवण झाले का? आणि लाईव्हला लाईक पण करा प्लीज. म्हणजे ज्या ताईंनी म्हणजे YouTubeचं नोटिफिकेशन गेलेलं नाही, ज्या ताई आलेलं नाहीत आपल्या लाईव्हला, त्यांच्यापर्यंत ही लाईव्ह पोहोचेल. लातूर, मंगल कानडे लातूर. हो का, मला वाटलं की नेवाशाचे आहेत का, कारण की तिकडचे पाहुणे होते ना आमचे, मग त्यांचं पण नाव हेच सेमच होतं तुमच्याच, मग मला वाटलं का पाहुणे आहेत का. छाया चाकणे, मी मुंबईवरून आहे. मनापासून धन्यवाद ताई. ठीक आहे ठीक आहे. पंच्याऐंशी जण लाईव्हला आलेले आहेत, तर सर्वांची खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मी अचानक तुम्हाला न सांगता लाईव्हला आलेले आहे, तर तुम्ही पण खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल खरंच तुमचे कौतुक. कारण की मी कुठलीही पोस्ट न करता डायरेक्ट लाईव्हला आलेले आहे. तुम्ही श्रीरामपूरच्या आहे का? हो ताई, मी श्रीरामपूरची आहे. मी बरेच कमेंट्सला रिप्लाय देते, त्यात पण सांगितलेलं असतं आणि व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे मी एका.
आम्ही कोल्हापूरकर. हो का ताई? बरं. अर्चना ताई म्हणतायत तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात. मनापासून धन्यवाद ताई. तुमची नेहमी कमेंट असते त्यामुळे मला माहीत आहे, पण तुमचं नाव नव्हतं माहीत, कारण की जी आयडी असते ना कुणाल बॉय बनकर, मी तीच नाव घेते कारण मला नाव माहीत नसतं त्यामुळं. कावेरीज किचन, मी पण लातूरची. हो का ताई? मनापासून धन्यवाद ताई. तेजस्विनी गडाख, हाय, कशी आहे ताई तुम्ही? एकदम मस्त. आणि ह्या ताईंची बघा कम कमेंट्स कंटिन्यू असते, त्याच्यामुळं मला लगेच त्यांचं नाव लक्षात येऊन जातं. छाया चकणे, मी आले होते शनीला, शिंगणापूरला आले असते ना तुम्ही. माझं माहेर आहे शनी शिंगणापूरच्या जवळ सोनई आहे ते. अभिजित शेळके, आम्ही पण तिकडच्याच आहोत. श्रीरामपूरच्या आहात का ताई तुम्ही? बरं. पाचेगाव आहे तिथे जवळ. स्नावंत संवाद मनातला. बरं. सविता कवडे, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई. मंगल कानडे, व्हिडिओमध्ये आवाज मीठ नीट येत नाही. हो का? मला पण समजत नाही, कारण की एक मिनिट, सिग्नल बहुतेक होत असेल. आत आता येतोय का व्यवस्थित आवाज ते पण सांगा. आणि सर्वांचे स्वागत आहे पुन्हा एकदा, जे कोणी नव्याने लाईव्हला जॉईन झाले आहेत त्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही कमेंट करा प्लीज, म्हणजे मला तुमचं नाव रीड करता येईल, घेता येईल, कोण कोण आलेले आहे आपल्या लाईव्हला ते पण कळेल. कारण की कमेंट्स थ्रू तर आपण नेहमी बोलतच असतो, पण मी म्हटलं चला आज डायरेक्टली लाईव्ह येऊया, तुमच्याशी गप्पा मारूया. कारण की अधूनमधून लाईव्ह घ्यायचं मी ठरवते, पण मलाच वेळ मिळत नाही. अर्चना घोरपडे, तुम्ही छान व्हिडिओ बनवता, मनापासून धन्यवाद ताई तुमचे. छाया चकणे, मी मुंबईवरून पण नगर जिल्ह्यात श्रीगोंदा तालुका. हो का ताई? बरं, thank you. संवाद मनातला, ताई माझं चॅनल आहे नवीन. हो का? काय नाव आहे ताई तुमच्या चॅनलचं? तर कमेंट्स करा प्लीज, म्हणजे ज्यातून ज्या कोणत्या ताई लाईव्हला आलेले आहेत त्यांचं मला नाव पण घेता येईल आणि मला कळेल कोण कोण आपल्या लाईव्हला आलेलं आहे. आणि लाईव्हला लाईक पण करा. इथे अठ्ठावन्न जण लाईव्हला आहेत. मंगल कानडे, काय काय आपके टूथपेस्ट में नमक है? अच्छा. मंगल वर्गे, संवाद मनातला, मी शाळेला होते श्रीरामपूरला. म्हणजे तुमचं माहेर श्रीरामपूर आहे का? माझं सासर श्रीरामपूर आहे ताई. छाया चकणे, मी पण शिलाई करते. हो का ताई? Great job. Archana Ghorpade, मी नागपूरला राहते आणि तुम्ही? मी श्रीरामपूरला राहते ताई, शिर्डीपासून तीस किलोमीटर आहे. नगर जिल्ह्यात येतं ते श्रीरामपूर. बऱ्याचशा ताईंना माहीत आहे, बऱ्याचशा ताईंना असं म्हणजे माहीत नाही. आता मी नंतर फिफ्टी के झाले की आपले पूर्ण, मग तुमचे सगळे जे काही प्रश्न असतील ते मी सांगितलेले. आता लवकरच आपले फिफ्टी के पण होणार आहे. आता जवळजवळ आपले फोर्टी सेवन के म्हणजे सत्तेचाळीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. म्हणजे आपली youtube फॅमिली जेव्हा आपली पन्नास हजार फॅमिली पूर्ण होईल त्यावेळेस मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. एक क्वेश्चन आन्सरचाच व्हिडिओ घेऊन येणार आहे असं मी सांगितलेलं पण होतं अगोदर पण. अभिजित शेळके, मी विशाखा शेळके, खापोलीवरून अभिजित शेळकेची मम्मी. अच्छा, म्हणजे तुम्ही मुलाची आयडी आहे अभिजित शेळके. हो का? मला वाटलं होतं, कारण की काही काही ताईंना म्हणजे आयडी बनवता येत नाही, तर कोणाची मुलाची, भावाची किंवा मिस्टरांची आयडी असते. तर अर्चना घोरपडे, अच्छा. तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा. मी पाच दहा मिनिटं यायचं ठरवलं होतं, म्हटलं बघूया कोण कोण लाईव्हला जॉईन होते. तुम्हाला म्हणजे आपली कनेक्टिव्हिटी राहील छान. छाया नाही, मी भेंडा गावाला आले होते. हो का ताई? बरं, श्रीरामपूरला आले तर या कधीतरी भेटूया आपण नक्की. कमेंट्स करा म्हणजे मला पण कळेल. कुणाला काही बोलायचं असेल तर बोला, कमेंट्स करा. मी डायरेक्टली लाईव्ह आहे आता. डायरेक्टली तुम्ही जे विचारता त्याचं उत्तर लाईव्ह देणार आहे. ओके. अर्चना घोरपडे, मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करू का? करू शकता ताई तुम्ही, नो प्रॉब्लेम. म्हणजे तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. अनघा बिरजे, वर्षा तुझ्या नाविन्यपूर्ण कल्पनांसाठी खूप खूप शुभेच्छा. अशीच प्रगती करत राहा. मनापासून धन्यवाद ताई तुमचे. अरे असेच तुम्ही पण आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. तुमचं प्रेम पण मला म्हणजे आपल्या चॅनलला द्या, varsha fashion या चॅनलला. सविता कवडे, मी सातारा मोसवाडवरून आहे. हो का ताई? मनापासून धन्यवाद ताई. सुरेखा बिबे, सुरेखा बिबे, कोपरगाव व्हिडिओ खूप आवडतात. कोपरगाव म्हणजे श्रीरामपूरच्या जवळच ना कोपरगाव? संजय ना नेकर, हाय हाय ताई. कावेरीच किचन, तुम्ही ड्रेसपेक्षा साडीवर छान दिसता. हो ताई, पण साडी वेअर करायला मी कसं जास्त म्हणजे साडीवरती नसते, डेली वेअरवरती आपण गाऊनवरच असतो आणि साडी मी कधीतरीच वेअर करते आणि ड्रेसवर अगदी कम्फर्टेबल वाटतं. अर्चना घोरपडे, तुम्हाला किती मुलं आहेत ताई? मला एक मुलगा आहे ताई. पुष्पा देशमुख, हो खरंच. तर मला तुमच्याशी एक अपडेट पण द्यायची होती माझ्या मोबाईलबद्दल. माझ्या मोबाईलचा सध्या म्हणजे नवीन मोबाईल असून प्रॉब्लेम येतोय. मी बऱ्याचशा चकरा मारते त्याला रिपेअरसाठी. तेजस्विनी गडा, खूप छान वाटलं ताई लाईव्ह आल्या. मनापासून धन्यवाद ताई तुमचे. तुम्ही खरंच खूप कनेक्ट असता आपल्या चॅनलसोबत. शेवगाव माझे माहेर आहे. हो का ताई? कारण की शेवगावला आमचे पाहुणे पण आहेत. बरं, संजय नाचकर, मी सिद्धी आहे. मनापासून धन्यवाद ताई. सुरेखा बिबे, कारेगाव तुमच्या जवळच आहे. हो बरं. पुष्पा देशमुख, कॉंग्रॅच्युलेशन ताई. कशाबद्दल? तेजस्विनी गडात, पफ स्लीव छान दिसते तुम्हाला. हो ताई, मी स्वतः होते. गा म्हणजे छाय छाया ताई, माझ्या मुलाचं शिक्षण पूर्ण केलं शिलाई काम करून. अच्छा, म्हणजे तुम्ही शिलाई काम करून तुमच्या मुलाचं शिक्षण पूर्ण केलं. वाव, खूप छान, ग्रेट. खरंच तुम्ही खरंच ग्रेट आहात. अर्चना घोरपडे, कोणाचं स्टँडर्डला आहे तुमचा मुलगा? माझा मुलगा आता चौथीला आहे, म्हणजे चौथी झाली, पाचवीला गेलाय. सुरेखा बुबे, तुझ्या हातात कला आहे.
हो, thank you, मनापासून धन्यवाद ताई. संजय नेचकर, जेवण झालं काय? नाही झालं माझं. मला ना खूप भूक लागली, पण मी इन इंट्रो दिला आणि मी म्हटलं चला, मला पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यावर लाईव्हला यायचंच होतं, पण आत्ता इंट्रो दिला, मी म्हटलं चला पाच दहा मिनटं तरी लाईव्हला बघूया कोण कोण येतंय. आणि आलेच जास्त जण तुम्ही, तर बघूया किती वेळ होतो लाईव्हला. कारण की माझं लाईव्ह जेवण कधीच टाईमवर होत नाही व्हिडिओमुळे, कारण की व्हिडिओ बनवायचं, शूट करायचं, त्याच्यामध्ये बराचसा वेळ जातो. सकाळचे नेहमीचे कामं आवरली की मी डायरेक्टली मशीनवर बसते आणि त्यानंतर माझं व्हिडिओचं काम स्टार्ट होतं. मग ते ट्रायपॉड लावणं, मोबाईल लावणं आणि जे काम एका तासात होतं त्याला दोन तास लागतात, कारण की ते शूट चालू बंद करणं बरंच. अरे सुरू करायच्या अगोदर पण म्हणजे त्याची पूर्वतयारी करायची असती, कोणता आज कापड घ्यायचंय, काय करायचं, त्याच्यामुळे मला बराचसा वेळ जातो आणि त्यामुळे माझं दुपारचं जेवण कधीच टाईमवर होत नाही. आत्ता पण बघा तीन वाजून गेले, आता बघू चार पाच वाजता जेवण होईल, मग पुन्हा संध्याकाळचं जेवण पण होत नाही लेट. संध्याकाळी तर करतच नाही, मग हा दुपारचं जेवण लेट झालं तर. Harsh Koli, congratulation for fifty K. अजून नाही झाले फिफ्टी के. तेजस्विनी गडा, जेवण करून घ्या ताई. हो ताई, मी जेवण करणारच होते, पण म्हटलं चला आता खूप दिवस झाले लाईव्हला आलेच नव्हते आणि आपली कनेक्टिव्हिटी छान राहते लाईव्हला आल्यामुळं, त्यामुळे म्हटलं चला अगोदर लाईव्हला जाऊ. आणि पन्नास हजार सबस्क्रायबर जेव्हा पूर्ण होतील तेव्हा पण मी एक लाईव्हला घेणार आहे आणि त्याची कम्युनिटीला पोस्ट पण टाकणार आहे मी. मग तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण मी एखाद्या व्हिडिओमध्ये बनवून देणार आहे तुमचे उत्तर. पुष्पा देशमुख, तुमचे डोळे का सुजले आहे? सुजले मला नाही दिसत आहे असं, तुम्हाला मे बी दिसत असेल, कारण की सतत स्क्रीनवरती काम असतं, सतत स्क्रीन टाईमवर असतं आणि एडिटिंग शूट सगळं मोबाईलवर असतं, त्यामुळे बहुतेक असू शकतात. कधी घराची होम टूर करा. बापरे, घराची परमिशन नाही मला तशी, म्हणजे घरच्यांची परमिशन घ्यावी लागेल होम टूर करायचं म्हटल्यावर. आणि त्यांचं घर दाखवायचं आहे मला मिस्टरांचं, तर मला पहिली मिस्टरांची परमिशन घेणं गरजेचं आहे. सोनल चितळे, तुमच्या छोट्या छोट्या कल्पना अतिशय उपयोगी पडतात. मनापासून धन्यवाद ताई. आणि मी रोजच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते, म्हणजे टाकाऊतून टिकाऊ, ज्याचा तुम्हाला उपयोग होईल, एव्हरीडे तुम्ही यूज करू शकता, असेच व्हिडिओ मी घेऊन येत असते. सोनाली तांबे, हाय ताई. हाय ताई, कशा आहात तुम्ही? नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या लाईव्हमध्ये. तेजस्विनी गडाख, पन्नास हजार सबस्क्रायबर लवकर पूर्ण होतील ताई. हो, आता होतीलच. मी बी सत्तेचाळीस हजार वरती दोनशे का तीनशे काहीतरी आहेत, अजून दोन अडीच हजार म्हणजे तीन हजार धरूया, पकडूया आपण, तीन हजार बाकी आहेत अजून, बघूया कधी होत आहे. अभिजित शेळके, हां त्यांचं नाव सांगितलं होतं, माझ्या लक्षातून गेलं आता. तुमच्या व्हिडिओ पै पहिले खूप सुंदर आणि खूप वस्तू तयार करता, खूप सुंदर, मी आवडीने बघते. मनापासून धन्यवाद ताई तुमचे, असेच कनेक्ट राहा आपल्या चॅनलसोबत. छाया ताई, मला दोन मुलं आहेत, एक इंजिनियर आहे आणि दुसरा सी ए झाला आहे, ते शिलाई करून शिक्षण पूर्ण केले आहे. हो का ताई, खूप खूप ग्रेट आहात तुम्ही ताई, आणि कॉंग्रॅच्युलेशन्स तुमचे मुलं इंजिनियर वगैरे झाले त्यासाठी.
अनघा ताई, ब्लाऊज पीसपासून वेगवेगळ्या प्रकारच्या बॅगा आणि पर्स यांचे व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. हो ताई, मी टाकाऊतून टिकाऊ आणि जे आपल्याकडे कपडा अवेलेबल असेल घरामध्ये त्यापासूनच दाखवत असते. म्हणजे घरातूनच आणि ज्या ताईंना बाहेर जाऊन काही वस्तू आणू नाही शकत तर त्यांच्यासाठी पण मी म्हणजे आपला टाइम कसा व्यस्त राहील, म्हणजे कुठले आपण आपण म्हणतो ना कामामध्ये नेहमी आपण व्यस्त असायला पाहिजे, तर त्यासाठी आपण काही ना काही करत राहिलं पाहिजे, सतत काही ना काही करत राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, आपली ज्ञान पण वाढत जातं आणि आपण करत राहिलं तर आपली प्रॅक्टिस पण होत राहते आणि सरावाने आपल्याला म्हणजे साफ होतं हात आणि प्रॅक्टिसने सगळ्या गोष्टी सोप्या होतात आणि पटपट होतात आणि लवकर होतात. अर्चना घोरपडे, चला बाय ताई, नेक्स्ट टाइम जेव्हा लाईव्ह घ्यायचे तर मेसेज टाका. हो ताई, नक्की टाकेल. आता मी पण थोड्याच वेळ आली, मला पण जेवण करायचंय, म्हटलं चला इंट्रो दिला तर लाईव्हला येते. माझी मुली चे आज दहावीचा रिझल्ट होता. हो का ताई, काय पर्सेंटेज पडले, काय रिझल्ट लागला तुमच्या मुलीचा? तर मी अचानक न सांगता लाईव्हला आलेले आहे, तर बऱ्याचशा ताई आता अशी म्हणतील की आम्हाला अगोदर का नाही सांगितलं, कारण की मीच ठरवलेलं नव्हतं लाईव्ह यायचं म्हणून, मीच अचानक लाईव्हला आले. इंट्रो दिला जस्ट आणि मला आता जेवण करायचं होतं, पण मी म्हटलं चला थोडा वेळ पाच दहा मिनिटं लाईव्हला जाऊया. छाया ताई, मी आता खूप रिलॅक्स आहे. हो का ताई? तर तुमचं असंच आपल्या कामामध्ये वेळ वाया म्हणजे व्यस्त ठेवत जा तुम्हाला, म्हणजे तुम्ही नवीन नवीन कला शिकता आणि जसं जसं आपण नवीन नवीन काहीतरी शिकतो त्याचा आनंद पण एक वेगळाच असतो आणि स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तूंचा पण आनंद खूप म्हणजे खूप वेगळा असतो. पुष्पा देशमुख, तुमच्या पोराला लाईव्ह घ्या ना. त्याला नाही आवडत लाईव्हला यायला. त्याला मी एक मी शिंगणापूरचा व्लॉग शूट केला होता बघा, माय माहेरी गेले होते तेव्हा, तेव्हाच त्याला इंट्रोमध्ये घेत होते. तर तो म्हणतो तू जर म्हणजे लाईव्ह व्लॉग शूट करणार असेल तर मला नाही यायचं. पण मग त्याला मध्ये आधी घेतलं मी, पण त्याला आवडत नाही असं कॅमेऱ्यामध्ये यायला. स्नेहल बोरवके, ताई कशा आहात? मी एकदम मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात? तुम्ही स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये आपल्या. आत्ताच लाईव्हला आलेले दिसताय तुम्ही. शहाण्णव पर्सेंटेज भेटला, बापरे, खूप छान, कॉंग्रॅच्युलेशन्स. त्याच्या मागे तुमची पण मेहनत आहे, कारण की मुली मागे म्हणजे आपण म्हणतो ना आपल्या मुलांमागे आपल्या आई आईचं खूप लक्ष असतं, कारण की आपण जर लक्ष नाही दिलं तर आपली मुलं पण घडणार नाही. किती कामात असू द्या, आपल्या मुलांकडे लक्ष नेहमी असतंच. प्रीती चौधरी, ताई मी नवीनच जॉईन झाली आहे, तुम्ही कुर्तीचा व्हिडिओ टाकला नाहीये का? नसेल तर टाका ना. टाकला आहे ताई मी, पण खूप आधी टाकलेला आहे, कारण की मी कुर्ती वगैरे नाही शिवत जास्त करून. मी माझा स्वतःचा शिवला होता, प्लस माझ्या नंदेच्या मुलींचे पण शिवले होते. म्हणजे जसं असेल माझ्याकडे तसा कपडा अवेलेबल तेव्हा तेव्हा मी ते व्हिडिओ बनवत असते. ओके ओके, तुम्ही पण ग्रेट आहे, मनापासून धन्यवाद ताई तुमचे.
तर साडेतीन वाजले, मी तीन वाजता लाईव्हला आले होते. आता जवळजवळ अठरा मिनटं झाले, अजून पाच दहा मिनटं थांबते मी आणि नंतर आपलं लाईव्ह बंद करते. आणि जेव्हा मी आता फिफ्टी के पूर्ण झाल्यावरतीच लाईव्हला येणार आहे, नाहीतर लवकरात लवकर फिफ्टी के होतीलच. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच आपल्या varsha fashion या चॅनल सोबत राहू द्या. आणि काही सजेशन असतील तर ते पण मला सांगत जा, माझं काही चुकत असेल तर ते पण सांगत चला. आणि मी ती मोबाईलची अपडेट देता देताच राहिले, माझ्या मोबाईलला प्रॉब्लेम येतोय कारण की त्याचा आवाज जातोय मध्ये मध्ये, तर ते मी मला कळत नाही कशामुळे होतंय, कारण त्यांनी एक पार्ट टाकला पण तरी पण प्रॉब्लेम येतोय. तर मला परत तो पार्ट टाकायचा आहे दुसरा, आता बघूया, तो पण प्रॉब्लेम आहेच. पण तुम्हाला ते व्हिडिओमध्ये नाही, नाही दाखवत मी, पण मला पण बरेचसे प्रॉब्लेम असतात. अर्चना घोरपडे, मी माझ्या मुलीचा फोन वन इयरसाठी बंद केला होता. हो का ताई? हां, त्यामुळेच, कारण की मोबाईलमुळे काय होतं, कॉन्सन्ट्रेशन तुटतं. आपल्याला असं वाटतं की हे म्हणजे मोबाईल चांगला आहे, पण मुलांचं कसं असतं, बुद्धी कोरी असते त्यांची, आणि त्यांच्या बुद्धीत जे सोशल मीडिया आपण रील वगैरे बघतो त्यांना तीच रिॲलिटी वाटते. पण रिअल रिअल लाईफ आणि रिअलमध्ये खूप फरक असतो. आणि प्रत्येकजण म्हणजे तशी आपली लाईफ आहे का असं म्हणजे हे करतात, आपले कम्पेअर करायला लागतो आपण तसं. म्हणजे मुलांना तसं माहीत नसतं, आपण तरी मॅच्युअर आहे, आपण समजू शकतो, पण मुलं नाही समजू शकत. अभिजित शेळके ते बरं, तुम्ही खूप मेहनत करता, तुमचं तुमची मनोकामना पूर्ण हो, स्वामींच्या आशीर्वाद तुमच्या पाठीशी असो. मनापासून धन्यवाद ताई. प्रीती चौधरी, ओके ताई, खूप छान व्हिडिओ असतात तुमचे, मनापासून धन्यवाद ताई. पुष्पा माळा, तुमच्या नवऱ्याला लाईव्ह नवऱ्याला लाईव्ह घ्या ना, मिस्टरांना लाईव्ह घ्या ना. का मिस्टर घरी नाही, ते ड्युटीवर गेलेले आहेत ताई. छाया ताकरे, मी फक्त लाईव्हच कमेंट केली पण मी व्हिडिओ पाहते. हो ताई, कारण की मला ज्या ताई म्हणजे रेग्युलरली कमेंट करतात त्यांचे नाव लगेच लक्षात येतात. प्रीती गेमिंग ताई, मी तुम्ही रोज व्हिडिओ बघते, खूप छान शिकवते व समजावून सांगते. मनापासून धन्यवाद ताई तुमचे. असेच आपल्या चॅनल सोबत कनेक्ट राहा आणि तुमचे प्रेम आशीर्वाद असेच आपल्या चॅनल सोबत राहू द्या. साक्षी ताई आल्या, हाय ताई, कशा आहात ताई तुम्ही? मी आज अचानकच आली लाईव्हला, बरेच वेळ झाले आता येऊन, मला तीन वाजता लाईव्हला आलेली मी, वीस मिनिटं झाले लाईव्ह येऊन. मी फिफ्टी के पूर्ण झाल्यावरच येणार होते, पण आता जस्ट म्हणलं चला इंटो दिलाय आणि लाईव्हला बघूया कोण कोण येतंय. म्हणजे आपली आता youtube फॅमिली लवकरच पन्नास हजाराची पूर्ण होते. ताई बाय, आता माझ्या मुलीचा फोन मुलीला फोन पाहिजे. हो ताई, बाय ताई, मी पण जाणारच आहे, पाच दहा मिनिटं थांबते अजून. ज्या कोणत्या ताई लाईव्हला नव्याने जॉईन झाले आहेत त्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आणि लाईव्हला लाईक पण करत चला प्लीज. तसं काही काही ताईंना सांगावं पण नाही लागत, ते न सांगताच लाईक करतात.
बरं, कुणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. आणि मी अपडेट पण देण्यासाठी एक केलं होतं, कारण की मोबाईलला पण माझ्या बरेचसा प्रॉब्लेम येतोय. नवीन मोबाईल आहे पण तरी पण प्रॉब्लेम येतोय, तर समजत नाही. तेजस्विनी गडाख ताई, तुम्ही खूप छान शिकवता, खूप उपयोगी व्हिडिओ असतात. आवड भारी कोणती नाही शिकवत. व्हिडिओ व्हिडिओ असतात एवढे भारी कोणाचे नाही शिकवत. हा, प्रत्येकाची सांगण्याची शिकवण्याची पद्धत वेगळी असते. म्हणजे ज्याला ज्याचे आवडते ते त्यांचे व्हिडिओ बघतात. प्रत्येकाची शिकवण्याची खरंच पद्धत वेगळी असते. कोणाला कोणाचं समजतं, कोणाला कोणाचं. साक्षीताई, मी गावी आले होते ग, आता चालले मुंबईला. मी आत्ताच जाऊन आले शिंगणापूरच्या व्लॉगमध्येच तुम्हाला सांगितलं, मी पंधरा मेला गेले होते गावी. पंधरा आणि सोळा दोन दिवस होते मी. भेटूया परत कधीतरी आल्यावरती नक्की सांगा. पण तुम्ही आल्यावर त्यावेळेस मी पण राहते की नाही माहित नाही. अर्चना घोरपडे, आता गेला आता त्याला त्याचे पप्पा काय चालले आहे, तिची ड्रीम होती. हा, म्हणजे तुमच्या मुलीचे. वाव, खरंच असे पप्पा मिळायला पण नशीब लागतं मुलीला, सांगावं लागेल. हाय ताई, कुठून बोलता? मी श्रीरामपूरवरून बोलते ताई. व्हिडिओ व्यवस्थित दिसतो का? आवाज पण क्लिअर येतो का ते पण सांगा. ज्योती धुमाळ, हाय ताई, कुठून बोलता? हा, आत्ताच वाचली मी कमेंट. ताई, मी पण आले होते शनीला. हो का ताई? आमच्या घरापासून जवळच आहे, म्हणजे सोनईपासून मी बी चार पाच किलोमीटरच आहे. आणि मी एक शनी शिंगणापूरचा ब्लॉग पण बनवला होता. म्हणजे मी कधी घरातले वगैरे ब्लॉग बनवत नाही. आउटडोर आउटडोअरला जर कधी फिरायला वगैरे गेले तर त्याचे मी कधीतरी व्हिडिओ शूट करत असते. कारण की मी फक्त शिवणकामाचेच व्हिडिओ टाकत असते, पण कधी मधी जर म्हटलं चला कुठं गेलं तर त्याचा एखादा व्लॉग तुमच्याशी शेअर करते. साक्षी, हो ना ग, तू आली होती तेव्हा मी नव्हते आले, मला आता टाइम होता. हा, प्रत्येकाच्या टाइमवर असतं. मला पण बघ ना, मला पण माझ्या बहिणीला आणि मला एकाच टायमिंगला यायचं होतं, पण मी माझ्या टायमिंगवर गेले आणि तिला अजून पण वेळ नाही भेटला. आता तिचं नंतर आम्ही पण असं ठरवतो भरपूर का दोघी सोबत येऊ, पण नाही होत कधीच. रक्षाबंधनला पण नाही होत, दिवाळीला पण नाही होत. खूप ठरवतो आम्ही की दोघी पण सोबत येऊ, पण ती तिच्या टायमिंगवर असतं. आपल्या नंदा वगैरे येऊन गेल्यावर तिचं वेगळं असतं. प्रत्येकाचं असंच असतं प्रत्येकाच्या फॅमिलीमध्ये. कावेरीज किचन, माझ्या माझा ज्योती बिरदार नावाचं चॅनल आहे, तुम्ही एकदा पाहून सांगा. मी त्यावर शिवणकाम दाखवते, प्लीज पाहून सांगा मला. बरं ठीक आहे ताई, बघते मी लाईव्ह नंतर बघन, मग तुम्हाला सांगेल. छाया चाकणे, हाय ताई. हाय ताई, कशा आहात तुम्ही?
जे कोणत्या ताई लाईव्ह लाईव्हला आत्ता जॉईन झाले आहेत त्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. हो सांगा. हो हो बघेल मी. मला तुम्ही एखाद्या व्हिडिओ खाली कमेंट्स करा, कारण की लाईव्हला मला म्हणजे कळत नाही, कारण की व्हिडिओ खाली आलेल्या कमेंट्स माझ्या लक्षात राहतात. आणि लाईव्हला कसं मी काय म्हणजे दोन चार महिन्यातून एखाद्या वेळेस येते, कधी महिन्यातून एकदा येते, त्यामुळे माझ्या लक्षात नाही राहू शकत. पण कमेंट्स व्हिडिओ खाली ज्या ताईंचे कमेंट्स येतात त्या ताईंचे माझे नावं कायम लक्षात राहून जातात. आणि मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असते. मी व्हिडिओमध्ये पण सांगते आणि लाईव्हमध्ये पण सांगते. मला जेव्हा वेळ मिळेल, जसा वेळ मिळेल तेव्हा मी तुमच्या कमेंट्सला रिप्लाय करत असते. भले तुम्ही सकाळी माझ्या व्हिडिओला समजा दुपारी पडतो एकला, तर तुमची एकला जरी कमेंट आली तर मी ती कमेंट कधी संध्याकाळी बघते, कधी दुसऱ्या दिवशी बघते, कधी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बघते, पण मी तेव्हा पण त्या कमेंट्सला रिप्लाय करत असते. पार्थ गेमिंग, अर्चना बहालकर धुळे, हाय ताई. अर्च अर्चना बहालकर ताई म्हणजे तुम्ही पार्थ गेमिंगवरून I D का? कारण की अर्चना ताईंची हां तुमची कमेंट्स बऱ्याच व्हिडिओ खाली असते, म्हणजे येतेच हे मला माहिती आहे. आणि इंस्टाला पण मला वाटतं तुमचे व्हिडिओ फोटो आलेले होते. साक्षी बाय वर्षा, मी गाडीमध्ये आहे, आवाज नाही येत. हो ताई बाय, काळजी घ्या आणि हॅप्पी जर्नी. बरं आता मी पण लाईव्ह बंद करते. सर्वांना बाय. अचानक आले होते लाईव्हला आणि तरी पण मी आल्यानंतर किमान सव्वीस मिनटं तरी लाईव्हला आहे. तर तुम्ही पण वेळात वेळ काढून लाईव्हला आलात, तुमचा वेळ दिलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आणि मी खरंच आभार मानते की मला खूप छान ऑडियन्स मिळालेला आहेत आणि खूप भारी आहेत आपल्या ताई. म्हणजे सगळ्याच ताईंचे मी बघते ना, एक ना एक कमेंट इतक्या छान असतात ना. हो बाय ताई, सबस्क्राईब करा. हो हो नक्की. बाय, भेटूया पुन्हा आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.